जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपला यूट्यूब चॅनल bhimsainik amar म्हणजेच amar.edits358 या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण शिवजयंतीनिमित्त व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत मित्रांनो. तर सर्वप्रथम तुम्हाला या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट या लिंकवरती क्लिक करून हे दोन्ही प्रोजेक्ट आपल्याला alight motion ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो आपण आपलं alight motion application open करून घ्यायचे मित्रांनो. Alight motion application open केल्यानंतर खाली प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथे बीट मार्क आणि शेक इफेक्ट अशा प्रकारे दिसायला लागू होऊन जातील मित्रांनो. त्यानंतर आपण बीटमार्क ओपन करून घ्यायचे. बीटमार्क ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असा रेक्टँगल दिसेल मित्रांनो. असा रेक्टँगल दिसल्यानंतर आपल्याला पहिल्या बीटवरती येऊन प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन जो मी तो व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ आपण इथे ॲड करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करून वरती 3 डॉटवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ केल्यानंतर खालचे दोन्ही व्हिडिओ आणि रेक्टँगल सिलेक्ट करून हे डिलीट करून द्यायचे. तर अशा प्रकारे आपले बीटमार्क आणि ऑडिओ ॲड होऊन जातील मित्रांनो. असं ॲड झाल्यानंतर आता आपण प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन मी जो तुम्हाला जे काही शिवाजी महाराजांचे फोटो दिले मित्रांनो, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. डाउनलोड केल्यानंतर हा एक फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर हा फोटो आपल्याला 8.6 या बीटपर्यंत घेऊन या चिन्हावरती क्लिक करून पूर्ण फिल करून द्यायचं आहे मित्रांनो. पूर्ण फिल केल्यानंतर आता आपल्याला इथून 8.6वरती आल्यानंतर दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन आपण हा दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फक्त फोटो ॲड करून घ्यायचे आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचं या चिन्हावरती क्लिक करून पूर्ण फिल करून घ्यायचं आहे मित्रांनो. पुन्हा प्रोसेस फॉलो करून मीडियामध्ये जाऊन आपल्याला शिवाजी महाराजांचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन पूर्ण फिल करून द्यायचे. असंच आपल्याला शेवटपर्यंत करत चालायचं मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे, प्रत्येक बीटवरती जाऊन पुढचा भाग कट करून द्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक बीटला शिवाजी महाराजांचे फोटो ॲड करून घ्यायचे आणि बाकीचा भाग कट करत चालायचे. जसं मी करतोय मित्रांनो तसंच तुम्हाला प्रत्येक बीटवरती ही प्रोसेस फॉलो करायची मित्रांनो. मी फास्टली करतोय मित्रांनो, तुम्हाला समजेल असंच. हे बघा, जसं मी बीटवरती जाऊन करतोय मित्रांनो, सेम प्रोसेस तुम्हाला करायची मित्रांनो.
तर आता मित्रांनो सर्व फोटो ॲड झाल्यानंतर आता आपल्याला पहिल्या फोटोवरती यायचं आहे मित्रांनो. पहिल्या फोटोवरती आल्यानंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून हा फोटो आपल्याला थोडासा अशा प्रकारे मोठा करून घ्यायचा आहे मित्रांनो. मोठा केल्यानंतर आता आपण इथे शून्यावरती यायचं आहे मित्रांनो. आल्यानंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन या चिन्हावरती, सॉरी मित्रांनो, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन प्लस करून घ्यायचे मित्रांनो. प्लस केल्यानंतर पुढच्या बीटपर्यंत जाऊन पुन्हा प्लस करून आपल्याला हा फोटो अशा प्रकारे घेऊन यायचा आहे मित्रांनो. घेतल्यानंतर आता आपल्याला पुन्हा पुढच्या बीटपर्यंत जाऊन प्लस करून द्यायचे मित्रांनो. प्लस केल्यानंतर आता हा फोटो आपल्याला असं घेऊन यायचं आहे मित्रांनो. असं घेऊन आल्यानंतर पुन्हा आता पुढच्या बीटपर्यंत जाऊन आता आपल्याला या चिन्हावरती क्लिक करून मित्रांनो मागच्या बीटवरती येऊन म्हणजे 3.8वरती येऊन प्लस करून द्यायचे. प्लस केल्यानंतर पुढच्या बीटपर्यंत जाऊन पुन्हा प्लस करून आपण अशा प्रकारे झूम करून घ्यायचे मित्रांनो. झूम केल्यानंतर आता आपल्याला पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म जाऊन पुन्हा या चिन्हावरती क्लिक करून थोडं पुढं सरकून पुन्हा बीट ॲड करून घ्यायची आणि 8.4वरती येऊन पुन्हा प्लस करून आपण याला असे छोटं करून द्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे केल्यानंतर आपला फोटो तो असा दिसेल मित्रांनो.
जो पर्वत भी मुझको रोके, मुझे रोके, मैं ठोकरों से उड़ा दूं।
तर अशा प्रकारे दिसल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला बॅक यायचे मित्रांनो. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमध्ये जाऊन जो हा मोठा फोटो आहे मित्रांनो या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर सिम्पली पुन्हा बीटमार्कमध्ये जाऊन हा इफेक्ट आपल्याला या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट आपल्याला इथे पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता आपण पुन्हा या फोटोवरती क्लिक करून एडिट शेपमध्ये जाऊन आपल्या एक्समध्येच राहू द्यायचं आहे मित्रांनो आणि अशा प्रकारे 750 करून घ्यायचे मित्रांनो. असं करून घ्यायचे मित्रांनो. केल्यानंतर आता आपल्याला पुन्हा बॅक येऊन जायचे मित्रांनो. बॅक आल्यानंतर पुन्हा शेक इफेक्टमध्ये जाऊन इथं आल्यानंतर मित्रांनो जो हा 2 नंबरचा जो फोटो आहे मित्रांनो या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन जे मोठे मोठे फोटो मित्रांनो ते प्रत्येक फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जो असा आहे इफेक्टवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे मित्रांनो. प्रत्येक फोटो मोठ्या फोटोवरती इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक फोटोवरती करत चालायचे मित्रांनो. प्रत्येक फोटोवरती इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन जो हा छोटा फोटो आहे मित्रांनो या फोटोला आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे. केल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन याचा इफेक्ट आपल्याला आता कॉपी करून घ्यायचा आहे. या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन जेवढे छोटे फोटो आहे मित्रांनो ते प्रत्येक छोट्या फोटोला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यासाठी सिम्पली फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करत चालायचे मित्रांनो. असं आपल्याला प्रत्येक छोट्या फोटोला हा इफेक्ट आता पेस्ट करून द्यायचा आहे. अशा प्रकारे प्रत्येक फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. पेस्ट केल्यानंतर आता आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा शेक इफेक्टमध्ये जाऊन मी हे लिरिक्स ऑलरेडी तयार करून दिले मित्रांनो, ते सिम्पली तुम्हाला इथून फक्त कॉपी करून घ्यायचे. त्यासाठी फक्त हे 3 लेअर कॉपी सिलेक्ट करून थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी 3 लेअर करून घ्यायचे मित्रांनो. कॉपी 3 लेअर केल्यानंतर बीटमार्कमध्ये जाऊन सिम्पली या चिन्हावरती क्लिक करून इथे पेस्ट करून द्यायची, फक्त पेस्ट करून द्यायची मित्रांनो. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन हे तिन्ही HDR आहेत मित्रांनो, CC या तिन्ही CC select करून कॉपी या लेअरवरती क्लिक करून कॉपी 3 लेअर करून घ्यायची आणि सिम्पली बीटमार्कमध्ये जाऊन हे CC आपल्याला इथे या चिन्हावरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचे आणि तिन्ही CC पुन्हा सिलेक्ट करून शेवटपर्यंत पूर्ण फिल करून द्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार होऊन जाईल. व्हिडिओ तयार झाल्यानंतर प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपण आपल्या चॅनलचं किंवा पेजचं नाव देऊ शकता मित्रांनो. ब्लेंडिंगमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन ओव्हरले करून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला चॅनलचे फर्स्ट नेम किंवा लास्ट नेम सिलेक्ट करून किंवा चॅनलचे पेजचे आपले लोगो ॲड करू शकता मित्रांनो. आणि असं केल्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून हा व्हिडिओ आपण एक्सपोर्ट करू शकतो. हा व्हिडिओ एक्सपोर्ट केल्यानंतर डायरेक्टली आपण सेव्हच्या बटनावरती क्लिक करून आपल्या गॅलरीमध्ये आणू शकतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. काही इश्यू असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फ्रीमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. तर आपला टेलिग्राम चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. धन्यवाद.